नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठा निर्णय ह्या ठिकाणी लागू करण्यात आलेला आहे. पाहू शकता बघा, बँकांना नवीन सूचना दिल्यात. नवीन सूचना ज्या आहेत त्या ह्या ठिकाणी बँकांना देण्यात आल्या आहेत. आता या नवीन सूचना काय आहेत ते पण आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. सर्व महिलांसाठी हे मोठं आव्हान असणार आहे. बँकांना नवीन सूचना ज्या आहेत त्या सरकारने दिलेल्या आहेत. काय सूचना आहेत ते पण आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यासोबतच पुढे बघा, सहावा सातवा हप्ता, सहावा सातवा हप्त्याचे जे पैसे त्या वाटपाच्या संदर्भाची माहिती पण आपण पाहणार आहोत. बघा, सहावा आणि सातवा हप्ता तुम्हाला एकत्रच या ठिकाणी आता मिळणार आहेत. भरपूर महिलांना सहावा हप्ता आलेला आहे. बघा, भरपूर महिला म्हणतील सहावा हप्ता तर आम्हाला आलेला आहे, परंतु काही महिला आहेत त्या महिलांना सहाव्या हप्त्याचे पैसे आले नाही, तर त्या महिलांना आता सहाव्या आणि सातव्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी वाटप होणार आहेत. त्यासोबतच बघा, पुन्हा सर्वांना ह्या ठिकाणी तीन हजार रुपये जे ते मिळू शकतात. आता कशा पद्धतीने काय महत्त्वाची माहिती त्या संदर्भाची ती पण आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यानंतर पुढे बघा, मुख्यमंत्र्यांची घोषणा पाहू शकता. तर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी रक्कम वाढीच्या संदर्भात मोठी या ठिकाणी माहिती जी ती दिलेली आहे. त्यामुळे पाहू शकता मुख्यमंत्र्यांची घोषणा आहे रक्कम वाढीच्या संदर्भात. संपूर्ण माहिती जी ती आपण ह्या ठिकाणी समजून घेणार आहोत. एक एक करून संपूर्ण माहिती स्टेप बाय स्टेप आपण समजून घेणार आहोत. त्या अगोदर सर्व माता भगिनींना विनंती करतो, कृपया करून सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. आता बघा, यामध्ये संपूर्ण जी माहिती आहे, सर्वात मोठा निर्णय लागू, बँकांना नवीन सूचना दिल्या, सहावा सातवा हप्ता तीन हजार रुपये आणि मुख्यमंत्र्यांची घोषणा रक्कम वाढीच्या संदर्भात. तर ही जी काही बातमी आहे, ही जी काही माहिती आहे ती आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. त्यामुळे अगोदर आपण ह्या ठिकाणी बँकांना नवीन काय सूचना देण्यात आल्या आहेत त्या आपण ह्या ठिकाणी समजून घेणार आहोत. त्यानंतर सहाव्या आणि सातव्या हप्त्याच्या पैसे वाटपाच्या संदर्भातची माहिती पाहणार आहोत आणि त्यानंतर सर्वात शेवटी आपण रक्कम वाढीच्या संदर्भात पाहणार आहोत. बघा, रक्कम वाढ का, तर बघा तुम्हाला आता ह्या ठिकाणी पंधराशे रुपये जे ते मिळत असतात, परंतु तुम्हाला एकवीसशे रुपये होणार आहे. ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे कशा पद्धतीने काय. तर थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती आपण पाहतो. राज्य सरकारच्या महिला आणि बालविकास विभागाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी गोळा केलेल्या लाभार्थ्यांचा डेटा इतर सर्व सध्याच्या योजनांसोबत जोडण्याची प्रक्रिया सुरू केली. बघा, इतर ज्या काही योजना सध्या सुरू आहेत त्यांच्यासोबत डेटा हा जोडला जातोय, जेणेकरून योजनांचा दुहेरी आणि चुकीचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांना यातून वगळण्यात येईल. बघा, चुकीचा लाभ घेणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांना यातून वगळ वगळण्यात येणार आहे, त्या संदर्भाच्या सूचना पण आहे. त्यामुळे राज्यावरील वाढता आर्थिक जो काही बोजा आहे तो कमी होईल. या प्रक्रियेमुळे राज्यातील दोन पॉईंट शेहेचाळीस कोटी लाडक्या बहिणींपैकी किमान पंचवीस टक्के लाभार्थी महिला या ठिकाणी वगळण्याचा अंदाज व्यक्त होत आहे. त्यामुळे सरकारची दरमहा नऊशे कोटी रुपयांची बचत होईल. आयकर भरणाऱ्यांच्या व्यतिरिक्त संजय गांधी निराधार योजना यासारख्या योजनांमधून लाभ घेत असलेल्या लाभार्थी महिलांना यातून वगळण्यात येणार आहे. नमो शेतकरी सन्मान योजना, शेतकऱ्यांना शेती उपकरणे खरेदी करण्यासाठी रोख लाभ मिळणाऱ्या इतर यो सरकारी योजना देखील लाडकी बहीणच्या यादीशी जोडल्या जातील. आता बघा, जर आपण पाहिलं तर ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर अतिशय महत्त्वाची माहिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. काय तर बघा, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी पदभार स्वीकारल्यानंतर लगेचच लाभार्थ्यांची यादी जी ती कमी करण्याची घोषणा केली. म्हणजेच काय तर तपासणी ज्या ठिकाणी होणार आहे, तपासणी झाल्यावर ज्या काही अपात्र लाडक्या बहिणी आहेत तर त्या अपात्र लाडक्या बहिणी लाभ घेत आहेत लाडकी बहीण योजनेच्या आणि त्या योजनेसाठी पात्र नाहीत तरी पण त्या लाभ घेत आहेत, त्या लाडक्या बहिणींचा आता लाभ जो आहे तो ह्या ठिकाणी बंद करण्यात येणार आहे. तर बघा, यामध्ये जर आपण पाहिलं तर जवळपास सरकारला नऊशे कोटी रुपयांचा त्या ठिकाणी जो काही फायदा आहे तो होऊ शकतो, म्हणजेच नऊशे कोटी रुपये सरकारचे वाचू शकतात. आता बघा, आम्ही रोख लाभ योजना राबवणाऱ्या सर्व राज्य विभागांकडून डेटा मागितला आहे. नमो शेतकरी सन्मान योजनेत अठरा पॉईंट अठरा लाख महिला लाभार्थी आहेत. तर थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच डी बी टीच्या योजनेत ज्या अंतर्गत शेतकऱ्यांना उपकरणांसाठी रोख अनुदान मिळते त्यामध्ये जर आपण पाहिलं तर एक पॉईंट एकाहत्तर लाख महिला लाभार्थी आहेत एकूण दहा पॉईंट आठ लाखांपैकी. संजय गांधी पेन्शन योजनेचा जर आपण पाहिलं तर पंचवीस लाख निराधार महिलांना त्याचा फायदा होतो असे महिला आणि बाल विकास विभागाच्या माहिती असलेल्या एका अधिकाऱ्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलेले आहे. तर पाहू शकता बघा, अधिकाऱ्यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. त्यामुळे आता लवकरच या ठिकाणी ज्या महिला योजनेसाठी पात्र नाहीत तर त्या महिलांचा या ठिकाणी लाभ जो आहे तो बंद होऊ शकतो. त्यानंतर बघा, आता बघा अधिकाऱ्यांनी सांगितले की यादींची छाननी करण्याची प्रक्रिया गेल्या वर्षी अठ्ठावीस जून आणि तीन जुलै रोजी विभागाने जारी केलेल्या सरकारी ठरावानुसार करण्यात आली होती, जिथे आम्ही स्पष्टपणे सांगितले होते की इतर योजनांचा रोख लाभ घेणाऱ्या लाभार्थी महिलांना पंधराशे रुपयांपैकी संयुक्त मासिक वेतन मिळेल. उदाहरण देत अधिकारी म्हणाले, नमो सन्मान लाभार्थींना आधीच एक हजार रुपये त्या ठिकाणी दरमहा मिळतात, त्यांना लाडकी बहीण योजनेत फक्त पाचशे रुपये मिळतील. अशा पद्धतीने तुम्हाला पंधराशेचा जो लाभ आहे तो पूर्ण केला जाणार आहे. ठीक आहे, आता बघा आपण ह्या ठिकाणी पुढे पाहूया. वित्त विभागातील एका अधिकाऱ्याने सांगितले की बारकाईने तपासणी आणि छाननी केल्यानंतर यादीतील संख्या सुमारे एक पॉईंट नव्वद कोटी इतकी कमी होईल. बघा, जर बारकाईने त्या ठिकाणी तपासणी केली तर एक पॉईंट नव्वद कोटी इतकी संख्या कमी होईल. ज्या लाभार्थी महिला अपात्र ठरल्या आहेत त्यांच्याकडून आधीच दिलेली जास्तीची रक्कम वसूल करण्याचा विचार सरकार करत आहे. आम्ही सबमिशन दरम्यान लाभार्थ्यांकडून हमी घेतली की त्यांना दोन योजनांचा लाभ मिळणार नाही. बघा, आपण हमीपत्र भरून दिलं आहे, ठीक आहे, जर त्यांनी स्वतःहून परतफेड केली नाही तर हमीपत्रात नमूद केल्याप्रमाणे कारवाई सुरू केली जाईल. बघा, असे वित्त विभागातील अधिकाऱ्यांनी सांगितले. तर बघा, कारवाई पण आता ह्या ठिकाणी सुरू होऊ शकते महिलांवर. ठीक आहे, आता आपण सहाव्या सातव्या हप्त्याच्या संदर्भात पाहूया. बघा, सहावा आणि सातवा हप्ता, बघा सहावा हप्ता जो आहे तो डिसेंबरचा हप्ता वाटप झालेला आहे. आता सातवा हप्ता पण तुम्हाला लवकरच वाटप होणार आहे. ठीक आहे, आता बहुतेक महिला आहेत ज्या महिलांना सहाव्या हप्त्याचे पैसे आलेले आहेत, परंतु काही ठराविक महिला आहेत त्यांना सहाव्या हप्त्याचे पैसे आलेले नाही आहेत आणि सातवा हप्ता पण आता वाटप होणार आहे. तर ह्यामध्ये सहाव्या आणि सातव्या हप्त्याचे असे एकूण मिळून महिलांना पैसे वाटप होऊ शकतात. ज्या महिलांना डिसेंबरचा हप्ता आला नाही तर त्या पात्र महिलांना, बघा पात्र महिलांना सांगतोय, ज्या महिला पात्र आहेत योजनेसाठी त्या महिलांना सहावा आणि सातवा हप्ता एकत्र त्या ठिकाणी मिळू शकतो, म्हणजेच तीन हजार रुपये पुन्हा त्या ठिकाणी त्या महिलांना मिळू शकतात. अशा पद्धतीची आपल्याला ह्या ठिकाणी अपडेट आणि माहिती पाहायला मिळते. कारण जर आपण पाहिलं तर जो डिसेंबरचा हप्ता आतापर्यंत वाटप झाला त्यामध्ये ज्या महिलांना जुलैपासून पैसे आले नव्हते त्या महिलांना नऊ हजार रुपये दिलेले आहेत, नऊ हजार रुपये त्या ठिकाणी दिलेले आहेत. तुम्हाला पण आलेले असतील नऊ हजार रुपये सर्व महिलांना. तर त्याच पद्धतीने आता तीन हजार रुपये पण त्या ठिकाणी सहाव्या आणि सातव्या हप्त्याचे या ठिकाणी एकाच वेळी महिलांना मिळू शकतात. ठीक आहे, आता बघा रक्कम वाढीच्या संदर्भात अपडेट आपण पाहूया. माननीय मुख्यमंत्री महोदय काय म्हणाले रक्कम वाढीच्या संदर्भात बघा. तर बघा एकवीसशे रुपयांचा लाभ कधीपासून मिळणार? तर बघा एकवीसशे रुपयांचा जो लाभ आहे तो कधीपासून मिळणार? लाडक्या बहिणींना निवडणुकीच्या काळात महायुतीने मोठी ग्वाही दिली होती. महायुतीचे सरकार पुन्हा एकदा राज्यात आले तर लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांच्या ऐवजी एकवीसशे रुपये हप्ता देऊ अशी ग्वाही महायुतीने दिली होती. म्हणजेच काय, तर पंधराशे रुपयांवर बघा पंधराशे रुपयांवर तुम्हाला सहाशे रुपयांची वाढ होणार आहे, रक्कम वाढ होणार आहे सहाशे रुपयांची, म्हणजेच एकवीसशे रुपये तुम्हाला मिळणार आहे. आता ही रक्कम वाढ कोणकोणत्या महिलांना पाहिजे त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये रक्कम वाढ झाली पाहिजे असं तुम्हाला लिहून पाठवायचं. बघा तुम्हाला वाटतंय की रक्कम वाढ झाली पाहिजे, एकवीसशे रुपये मिळायला पाहिजे, तुम्हाला जर वाटत असेल तर सर्व महिलांनी कमेंट बॉक्समध्ये रक्कम वाढ लिहून पाठवायचे. पुढे बघा, त्यामुळे आता एक विषय रुपयांचा हप्ता जो आहे तो कधीपासून मिळणार हा मोठा प्रश्न विचारण्यात येतोय. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या नव्या वर्षात सादर होणाऱ्या अर्थसंकल्पानंतर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता मिळू शकतो असे संकेत दिले आहेत. बघा नवीन वर्षामध्ये जो अर्थसंकल्प सादर होईल तर त्या अर्थसंकल्पानंतर लाडक्या बहिणींना एकवीसशेचा हप्ता मिळू शकतो असे संकेत आहेत. अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेची रक्कम वाढवण्याचा निर्णय होईल आणि यासाठी निधीची तरतूद करून त्यानंतर या योजनेचा हप्ता वाढवला जाऊ शकतो असे संकेत पण सरकारकडून मिळत आहे आणि त्या पद्धतीने एकवीसशे रुपये जे ते होणार आहेत. आता कोणकोणत्या महिलांना ह्या ठिकाणी रक्कम वाढ पाहिजे किंवा कोणकोणत्या महिलांना वाटते एकवीसशे रुपये झाले पाहिजे त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, म्हणजे सर्वांना त्या ठिकाणी समजणार आहे. त्यामुळे सर्व महिलांनी कमेंट बॉक्समध्ये रक्कम वाढ किंवा एकवीसशे रुपये लिहून पाठवायचे. अशा पद्धतीने संपूर्ण माहिती आपण स्टेप बाय स्टेप क्लिअर केलेली आहे. सर्व माता भगिनींना हा व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील, नातेवाईक असतील त्यांना पाठवून द्या आणि त्यासोबतच चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा. चॅनलला खास करून सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेच्या दररोज नवनवीन अपडेट येत असतात, त्या अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणं फार महत्त्वाचं आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर तुम्हाला नवीन अपडेट पाहायला मिळणार नाही, त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.